तर 5 वाजून 10 मिनिट झालेले आहेत आणि विसर्जनाची सगळी तयारी झालेली आहे. कुठंतरी असं वाईट वाटतंय की गेले 7 दिवस बाप्पा आपल्यासोबत होता आणि आता त्याचं जे तिथलं स्थान आहे तर ते रिकामं होणार. त्यामुळं थोडंसं वाईट, म्हणजे थोडं म्हणजे खूपच जास्त वाईट वाटतंय. कारण एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मला बाप्पाची सेवा करायला मनापासून खूप आवडतं. म्हणजे बाप्पासाठी नैवेद्य म्हणा किंवा हार, दुर्वांची जुडी हे सगळंच करायला आवडतं. आणि हे सगळं उद्यापासून नसणार, त्यामुळं बाप्पाला खूप मिस करणार, ह्या सगळ्या गोष्टी खूप मिस करणार. पण शेवटी कसं आहे, बाप्पा आले म्हणलं की विसर्जन तर हे होणार आहेच. त्यामुळं <laughs> वाईट खूप वाटतंय, पण ठीक आहे, चला तयारी करते आता बाकीची आणि बाप्पाचं विसर्जन करून येते. तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार. फायनली विसर्जनाचा दिवस जो आहे तर तो उजाडलेला होता आणि सकाळपासूनच मला असं कुठंतरी म्हणजे असं उदास उदास फील होत होतं. म्हणजे घरातली एक महत्त्वाची व्यक्ती खूप दिवसांसाठी किंवा वर्षभरासाठी आता बाहेर गावी जाणार आहे, बाहेर देशामध्ये जाणार आहे, असं उगाचच राहून राहून मला वाटत होतं. त्यामुळे आज कामामध्ये फारसा उत्साह नव्हता. पण कसं आहे की गणपती येणार म्हणलं की गणपती जाण्याचा दिवस सुद्धा उजाडतच असतो. मग भले अर्धा दिवस, दीड दिवस, 5, 7, 9 किंवा अगदी मग अनंत चतुर्दशीचा दिवस असू दे, गणपती विसर्जन हे होत असतंच. आणि उगाचच मनामध्ये थोडीशी स्वतःची समजूत घातली आणि आरती करायला घेतली. शेवटची आरती आपण म्हणू शकतो म्हणजे या गणेशोत्सवाची. आणि जाताना गणपती हातामध्ये धरलेला होता, त्याला असं उगाचच असं गोंजारावं मला वाटत होतं. आणि जिथं आम्ही विसर्जन केलं ते घराजवळच कुंड होतं आणि तिथं भरपूर गर्दी होती. आमचा नंबर आल्यानंतर आम्ही सुद्धा तिथे विसर्जन केलं आणि फोटो सेशन वगैरे बऱ्याच जणांचं तिथं व्हिडिओ कॅप्चर करणं वगैरे सुरू होतं. मीही घरचा गणपती आणि त्यासोबत गणोबा जो आहे तर त्याचं विसर्जन या कुंडामध्ये केलं, नमस्कार केला, मोरया म्हणलं आणि पुढच्या वर्षी लवकर या असं सुद्धा गणपती बाप्पाला सांगितलं. माझी हाक त्याच्यावरती नक्कीच पोचली असेल. तर घरी आल्यानंतर बघू शकता तुम्ही की गेले 7 दिवस हे जे टेबल आहे तर ते असं म्हणजे उल्हासित असं भरल्यासारखं वाटत होतं, कारण बाप्पा इथं विराजमान झालेला होता. पण गणपती विसर्जनानंतर उगाचच हे असं म्हणजे निर्जीव असल्यासारखं वाटत होतं. डेकोरेशनला सुद्धा काहीच अर्थ नाही असं वाटत होतं. म्हणजे बाप्पा घरामध्ये असल्यानंतर किती जिवंतपणा असतो याचा फील आपल्याला नक्कीच येतो. आणि मग वेळ जाणार नाही, थोडंसं मला उदास वाटत होतं. त्यामुळे नेहल म्हणाली, आई चल आपण मस्तपैकी पिक्चर बघायला जाऊया. मग आम्ही परमसुंदर पिक्चर बघायला गेलो. पिक्चर तसा बऱ्यापैकी कॉमेडी होता, त्यामुळे थोडासा मूड माझा झाला होता रिलॅक्समध्ये. पण आता परत घरी गेल्यानंतर <laughs> बाप्पा नसणार हे विचार करतच मी खाली उतरले. जाताना पुष्पराज चौकामध्ये हे ढोलपथक आहे तर त्याचाही अनुभव घेतला. एक सुरामध्ये यांचं वादन होतं, खूप ऐकायला छान वाटत होतं. म्हणजे धांगडधिंगा गोंधळ वगैरे अजिबात नव्हतं आणि भरपूर गर्दी होती. बघू शकता किती जल्लोष आहे. थोडा वेळ इथं आम्ही थांबून याचा आस्वाद घेतला आणि आता घरी जाण्यासाठी आम्ही निघालो. चला तर आपण भेटणार आहोत पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग कसा वाटला हे नक्की मला सांगा. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.